हाय, हॅलो, नमस्ते. मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण केळीच्या वेफरपासून भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. तर तुम्ही या अगोदर कधीच ही रेसिपी पाहिली नसेल असं मला तरी वाटतंय, आणि पाहिली असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर इथे मी केळीचे वेफर घेतलेत. आता याला आपण बारीक असे तुकडे करून घ्यायचेत. तर ही रेसिपी तुम्ही जर केली तर मुलं एक ऐवजी 2 चपात्या नक्कीच खातील, 2 काय 3 म्हटलं तरीसुद्धा खातील. तर मुलांना तुम्ही अशीच वेफर खायला देण्याऐवजी जर तुम्ही ही रेसिपी केली ना तर खरंच मुलांच्या पोटात 2 चपात्या एक्स्ट्रा जातील. तर आपण या पद्धतीने याचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे. मुलांना काय मोठ्यांनासुद्धा ही रेसिपी खरंच खूप आवडेल. तुम्ही याला स्टार्टरमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा तुम्ही याला चाटसुद्धा म्हणू शकता. तर याला आपल्याला जास्त काहीच साहित्य लागत नाही, अगदी थोड्या साहित्यामध्ये ही रेसिपी होती आणि खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. अगदी 1 ते 2 मिनिटात ही रेसिपी होती आणि ह्याला गॅससुद्धा लागत नाही. तर पाहू शकता, तुम्हाला जर भाजी करायचा कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी खरंच खूप उत्तम आहे. तर नक्कीच तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि मला देखील सांगा कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी. याआधी तुम्ही ही रेसिपी कधी पाहिली का? तर इथे मी सर्व असे वेफरचे तुकडे करून घेतले. आता हे सर्व आपण ह्या बाउलमध्ये घालून घ्यायचे. आता इथे मी कोथिंबीर घेते, फार जास्त नाही घ्यायची, एकदम थोडीशी आपल्याला कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची. कोथिंबीरची पानच घ्यायची आहेत आपल्याला, यामध्ये देठं घ्यायची नाही आहेत. तर पाहू शकता असे आपण कोथिंबीर एकदम बारीक कट करून घेणार आहे. आणि इथे एक आपण टोमॅटो घेतला आहे, टोमॅटो देखील आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. आणि कमेंट करून नक्कीच सांगत जा तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात. तुमचे छान छान कमेंट वाचून खरंच खूप छान वाटतं. तर पाहू शकता आपण अशा पद्धतीने पूर्ण हा टोमॅटो एक कट करून घ्यायचा आहे. तर एकदम असा बारीक आपल्याला हा टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये कांदा देखील बारीक कट करून घालू शकता. आता इथे मी लिंबू घेतले. आता यामधला आपल्याला छोटासा भाग कट करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला जो बारीक कट केलेला टोमॅटो आहे तो सर्व घालून घ्यायचा आहे.
आता कोथिंबीर घालून घ्यायची यामध्ये आणि लिंबू पिळून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचे. यामध्ये तुम्ही कोथिंबीर लिंबू नाही घातला, नुसतं टोमॅटो आणि ही वेफर जरी हे केली ना तरीसुद्धा खूप छान लागतं. तर आता चमच्याच्या ह्याने आपण हे सर्व छान असं मिक्स करून घेणार आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आता यामध्ये आपण थोडी आणखीन कोथिंबीर घालूया. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही टोमॅटो आणि वेफरची झटपट अशी ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.